बा शिर्डीला साईबाबांचं दर्शन घ्यायला चालले आहेत. तुम्ही जाऊन आलात आधी? आधी जाऊन आलात? पहिल्यांदा चाललात आहे? खुश
ऐका ना जरा दोन मिनिटं, घाई करू नका. पहिलं वयस्कर लोकांना आपण सोडूया, त्याच्यानंतर मग जे यंग जनरेशन आहे ते आपण पाठीमागे हे करू. घाई करू नका.
नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आम्ही आज चाललेलो आहोत शिर्डीला श्री साईबाबांच्या दर्शनासाठी आणि अंधेरी गुंदवली ते नाशिक असा आम्ही प्रवास करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा.
हो नका. कुठे चाललेस? चलो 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 मागे चला.
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की साईनाथ महाराज की येळकोट येळकोट
जय, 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 जय मल्हार.
श्री साईबाबांचं नाव घेऊन दोन्ही गाड्यांचं काउंटिंग करून आम्ही आता बरोबर सव्वा अकराला आम्ही इथून निघालेलो आहोत. मित्रांनो, रात्रीचा दीड वाजलेला आहे आणि हायवेला लागूनच असलेला हा पडघा या ठिकाणी खूप मोठा असा पेट्रोल पंप आहे आणि तिथे आम्ही आता थांबलेलो आहोत. इथे आम्ही सगळ्यांना वॉशरूमला जाण्यासाठी सांगितलेलं, कारण मित्रांनो इथे या पेट्रोल पंपावरती स्वच्छ असं हे वॉशरूम आहे. त्यामुळे जर तुम्ही कधी आलात तर ह्या पडघा पेट्रोल पंपच्याच बाजूला गाडी लावा.
नाही म्हणूनच तुमचाच मारला, म्हटलं काहीतरी, म्हटलं गुपित चाललंय.
मित्रांनो, सकाळचे पावणे सहा वाजले, थंडी खूप आहे आणि आता आम्ही गाडी पार्किंग करून आम्ही निघालेलो आहोत साई धर्मशाळेमध्ये. तिथेच आम्ही फ्रेश वगैरे होणार आहोत.
दर्शन पास.
मित्रांनो, आम्हाला इथे साई धर्मशाळेमध्ये दोन रूम मिळाले होते आणि एक लेडीजसाठी एक जेंट्ससाठी. खूप प्रशस्त अशी जागा आहे. अ, एकाच वेळी जवळजवळ पन्नास एक माणसं झोपतील एवढी ती जागा मोठी आहे. परंतु आम्हाला आंघोळीसाठी मात्र थंड पाणी सकाळ सकाळ आंघोळ करावी लागली. मग आता फ्रेश झालोय, आंघोळ झाली आणि आम्ही तर निघालोय नाश्त्याकडे. नाश्ता करून झाला की आम्ही जाणार डायरेक्ट मंदिरामध्ये.
S S T Shirdi नाश्ता पॅकेज. मुगाची भाजी आहे आणि पुरी आहेत नाश्त्यासाठी. दिले भाजी दिली आहे तरी यांना चहा पाहिजे का?
नाश्ता केला आणि आम्ही पुन्हा धर्मशाळेच्या इथून बसमध्ये बसून पुन्हा आम्ही मंदिराकडे निघालो. गाडी पार्किंग केली आणि तिथून आम्ही मंदिराकडे निघालो. मित्रांनो, आम्ही बरोबर साडेनऊला मंदिराच्या गेटजवळ पोहोचलेलो आहोत. सात नंबर गेटने आम्ही आतमध्ये जाणार, परंतु आतमध्ये मोबाईल अलाव नाहीयेत, त्यामुळे आम्ही चार नंबर गेटजवळ असताना विंडोजवळ आमचे सगळ्यांचे मोबाईल ठेवले आणि आम्ही आतमध्ये निघालो. मित्रांनो, साडेचार तासानंतर आम्ही दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. मित्रांनो, बाहेर आल्यानंतर आम्ही प्रसादी वगैरे घेतली आणि आजूबाजूचा परिसर पाहिला आणि आम्ही सरळ निघालो प्रसादालयाकडे. साई प्रसादालयाच्या इथे एक बॅनर होता आणि त्याच्यावर सुंदर असं वाक्य लिहिलं होतं मित्रांनो. तिथून आम्ही पुढे सरकलो आणि जगदीश सरांनी आम्हाला प्रत्येकाच्या हातामध्ये एक एक कुपन दिलं जेवणाचं, ते सुद्धा मोफत होतं. आणि तिथून आम्ही प्रसादालयाच्या लाईनमध्ये निघालो.
भुका लागले, भूक लागले, भूक लागले. इकडे भोजनालय आहे.
या भोजन कक्षामध्ये जवळजवळ एकाच वेळी अडीच ते तीन हजार लोक बसतील एवढी क्षमता आहे आणि खूप सुंदर असं जेवण होतं आणि सुंदर असं त्यांचं नियोजन होतं.
कुठे येणार आहात? इकडे सगळी बाजारपेठ आहे आणि आम्ही चाललोय खरेदीसाठी. आगे.
खरेदी करून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाकडे. तरुण विकास मंडळाचं खूप सुंदर असं नियोजन होतं. या माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन मात्र नक्की दाबा. धन्यवाद.